हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी ना बनवणार आहे पुरणपोळी. तर चला मग तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात.
तर सगळ्यात पहिलं ना पुरणासाठी मी इथं हरभऱ्याची डाळ शिजवायला टाकते. एक वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. मग तवलीमध्ये पाणी ठेवलं गॅसवर गरम करायला. पाण्याला उकळी आल्यानंतर हरभऱ्याची डाळ टाकून घेतली आणि ना तवलीमध्ये शिजवते मी. मला तवलीमध्ये शिजवायला पाऊण तास गेलेला आहे. तुम्ही कुकरमध्ये लावू शकता आणि कुकरमध्ये 4 शिट्ट्या देऊन लगेचच होती डाळ शिजायला, वेळ लागत नाही. तर डाळ शिजल्यानंतर बघा मी ना असं चाळणीमध्ये काढून घेतले, म्हणजे ना पाणी जे होतं त्याची येळण काढायचं होतं, कारण कटाच्या आमटीसाठी येळण लागणार होतं, त्याच्यामुळं मग पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर ना डाळ नितळल्यानंतर तवलीमध्ये परत काढून घेतली आणि असं पळीनं गरगटून घेतलेली आहे. तर डाळ मस्त अशी मऊसूत शिजलेली आहे, असं गरगटून घेतलं. आणि आबी मला मदत करतोय, कारण की ना विलायची वाटायला मला होत नव्हतं, त्याच्यामुळं आबी माझी मदत करतो. तर त्यानंतर बघा डाळीमधलं सगळं पाणी आटल्यानंतर मी ना लगेचच त्याच्यामध्ये एक वाटी डाळ होती, अर्धा वाटी साखर घातलेला आहे. तुम्ही गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुमच्या हिशोबानं. तर त्यानंतर बघा थोडंसं शिजवल्यानंतर मस्त असं साखरेचं पाणी झालेलं होतं आणि आता ह्याच्यामध्ये ना चांगलं असं पुरण शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळ आणि साखर चांगली अशी मिक्स व्हावी त्याच्यासाठी. तर आता बघू शकता छान असं शिजलेलं आहे आणि वरून ह्याच्या ना विलायची पावडर घातलेलं आहे आणि चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे विलायची पावडर घातल्यामुळे, कारण की ना चांगला वास येतो पुरणाला पण विलायचीचा, त्याच्यामुळं तुम्ही जायफळही घालू शकता, पण मी घातलेलं नाही, मी फक्त विलायची पावडर घातलेलं आहे. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून गरगटून घ्यायचं आणि हे चांगलं असं पाणी आटवून घ्यायचं. चांगलं शिजलेली आहे डाळ. आता मी ह्याला ना पळीनंच असं गरगटून घेऊन छान अशी वाटून घेणार आहे. तर बघू शकता आपलं पुरण मस्त असं तयार झालेलं आहे. आणि आता इकडं मी ना पीठ मळून घेते. तर इथं एक डब्बाभर ना पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी मैदा आहे काहीच वापरणार नाही, फक्त गव्हाचं पीठ वापरणार आहे. तर आता मीठ घालून झाल्यानंतर चांगलं असं ना मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून छान असं ना सैलसर का ना गोळा मळून घ्यायचा आहे. एकदाच पाणी घालायचं नाही, नाहीतर पातळ होऊन बसतं. आणि मग का नाही परत अजून ना थोडं वेळ भिजत राहिलं ना पीठ जास्त पातळ होतं, त्याच्यामुळं ना थोडं थोडं पाणी घालून छान असं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे आणि एक अर्धा तास चांगलं भिजू द्यायचं आहे. आता हे भिजलेलं आहे चांगलं. त्यानंतर हे अशा छोट्या अशा ना गोळे करून घ्यायचे आहेत, असे पारी करून घ्यायचे बघा. तर बघू शकता पीठ थोडंसं पातळच ठेवायचं. जेवढं पीठ पातळ ठेवाल ना तेवढं पुरणपोळी ना छान मऊ लुसलुशीत होते बघा. तर त्यानंतर बघा पुरणाचा असा गोळा करून घेतलेला आहे आणि असं आपण जसं पराठ्याला उंडा करतो ना तसाच उंडा करून घ्यायचा आहे, सेम त्याच पद्धतीचा. तर बघू शकता मस्त अशी ना उंडा करून घेतलेला आहे. वरी जे थोडंसं पीठ येतं ना ते काढून घेतलेलं आहे आणि मस्त असा ना आपला पोळीचा उंडा तयार झालेला आहे, बघू शकता. तर आता ह्याला काय करायचं, वरून थोडंसं ना प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी चपात्याला ना मी दररोज चपात्यासाठी ना कपडा वापरते, तोच कपडा घेतलेला आहे. आणि असं कपडा टाकलं ना पोळी फुटत पण नाही, खाली चिटकत नाही आणि छान असं फिरवायला पण येतं बघा. त्याच्यामुळं ना कपड्यावर करून घ्यायचं. तुम्ही असंही करू शकता नुसतं पोळीपाटावर हे, पण मी कपड्यावर करते, मला सवय आहे त्याच्यामुळं. त्यानंतर बघा तव्यावर तेल टाकून घेतलं आणि असं पोळी छान अशी टाकून घेतली. एका साईडनं छान भाजून घेतली, दुसऱ्या साईडनं छान भाजून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडनं मस्त अशी तेल टाकून भाजून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता पोळी थोडीही फुटलेली नाही आहे, काय नाही, टम्म फुगलेली आहे. बघू शकता मी या पिठामध्ये हे ना हळद हे काहीच घातलेलं नाही, साधं सिंपल आणि मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुम्हाला माझे असे साधे सिंपल व्हिडिओ आवडत असतील तर ना नक्की व्हिडिओला लाईक करा. चला मग भेटूया आणखीन एका अशा साध्या आणि सिंपल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.